हा विद्यार्थी तुमच्या समोर येत आहे, तो आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. हा छोटा चिमुकला विद्यार्थी आलेला आहे, त्याला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजेत ना? कसं द्यायचं प्रोत्साहन? जोरदार टाळ्या.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदर्श अजिंक्य वस्कर आहे. आज मी स्वामी विवेकानंद यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. स्वामी विवेकानंद हे महान भारतीय तत्वज्ञानी होते. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कलकत्ता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असे होते. त्यांनी सन 1893 मध्ये अमेरिकेतील शिकागो शहरात दिलेले भाषण खूप प्रसिद्ध आहे. स्वामी विवेकानंदांनी स्थापन केलेले रामकृष्ण मिशन आजही कार्यरत आहे. त्यांनी 402 रोजी मध्ये पश्चिम बंगालमधील बेलूर मठ येथे समाधी घेतली. स्वामी विवेकानंदाचं कार्य व विचार नेहमी आपल्याला प्रेरणा देतात. इथे मी भाषण संपवत आहे. धन्यवाद.
खूप प्रोत्साहन देऊया.
नमस्कार, माझे नाव स्नेहल सतीश खेतल. मी इयत्ता तिसरीच्या वर्गात शिकते. आदरणीय गुरुजन वर्ग व माझ्या इतर बालमित्र मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांनाही माझा नमस्कार. आज आहे 12 जानेवारी. आज स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे, म्हणूनच आज आपण सर्व इथे उपस्थित आहोत. आज मी तुम्हाला स्वामी विवेकानंद यांच्याविषयीचे थोडेसे भाषण सांगणार आहे. ते तुम्ही शांततेत ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा जगाला मूलमंत्र देणारा प्रभावी व्यक्तित्व म्हणजे स्वामी विवेकानंद. 12 जानेवारी हा दिवस स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन म्हणून पाळला जातो. त्यांचे खरे नाव नरेंद्र असे होते व त्यांच्या आईचे नाव भुवनेश्वरी देवी, तर वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त हे होते. आई वडिलांच्या चांगल्या मूल्यांमुळे स्वामी विवेकानंद यांच्या जीवनाला चांगला आकार मिळाला व ते गुणवत्तेचे धनी झाले. धन्यवाद.
इयत्ता तिसरीमधील ऋतुजा पोद्दार राजमाता जिजाऊंच्या विषयी आपलं मत व्यक्त करणार आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण तिला प्रोत्साहन देऊयात.
पूज्य गुरुजन व माझ्या वर्गमैत्रिणींनो, माझे नाव ऋतुजा. मी आता तिसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव नूतन मराठी विद्यालय, ब्रँच नंबर 1, कोल्हापूर. आज मी तुम्हास राजमाता जिजाऊ यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव म्हळसाबाई तर वडिलांचे नाव लखुजी जाधव होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श घडवले. अशा या राजमातेला माझा कोटी कोटी प्रणाम. मुजरा त्या माझा माता जिजाऊंना, त्यांनी घडवले शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना, त्यांनी घडवले शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. मराठी मातीचे त्यांनी केले मनामी कावा, तो एकच होता माझा जिजाऊंचा छावा. सांभाळले त्यांनी सर्वांना प्रेमाने, घडले स्वराज्य त्यांच्याच आशीर्वादाने. त्यांच्या मायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म स्वभावाचे हेच त्यांचे कर्म. त्यांच्या राज्यात होती सुख सारी प्रजा, धन्य धन्य त्या जिजाऊ माता. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवाजी महाराज.
त्यांचा गौरव करतो तो त्यांच्या सर्व गुणांचा, त्यांनी केलेल्या कार्याचा उल्लेख तिनं त्या कवितेमधून केलेला आहे. अतिशय सुंदर. पुन्हा एकदा तुझं मी अभिनंदन करते. यानंतर येत आहे इयत्ता सहावी मधील नितिशा जाधव. अद्विता म्हाळुंगकर इथं पुढे यायचंय.
नमस्कार, माझे नाव नितिशा नवदीप जाधव. मी आज तुम्हाला स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील एक सत्य कथा सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. एकदा स्वामी विवेकानंद आपल्या आश्रमात त्यांच्या कुत्र्याला फिरवत होते, तेव्हा तिकडून एक तरुण आला. तो चेहऱ्यावरूनच खूप निराश, दुःखी झाला होता. स्वामी विवेकानंदांना त्याची समस्या कळून चुकली. तो आला आणि स्वामी विवेकानंदांना म्हणाला की स्वामीजी, मी उच्च शिक्षित आहे, पण मला हवे तसे यश काय मिळत नाही. मी खूप प्रयत्न करतो, पण मी कायम हतबल होतो. तर मी काय करू? या प्रश्नाचे उत्तर स्वामीजींनी सांगितले की स्वामीजी म्हणाले की तू माझे एक काम करशील का? तू माझ्या या कुत्र्याला फिरवून आणशील का? मग मी तुला या प्रश्नाचे उत्तर देईन. त्या तरुणाने त्या कुत्र्याला फिरवले. बराच वेळ झाला, तो आला आणि मग स्वामीजी म्हणाले, स्वामीजींनी पाहिलं की तो तरुण अजिबात थकलेला नव्हता, पण त्यांचा कुत्रा मात्र खूप मोठमोठ्या धापा टाकत होता. स्वामीजींनी विचारले, असे का? माझा कुत्रा किती थकलाय, पण तू अजिबातच नाही. तर त्या तरुणाने उत्तर दिले की स्वामीजी, मी निवांत रस्त्याने चालत होतो, पण तुमचा हा कुत्रा गल्लीबोळातून इतर कुत्र्यांच्या मागे धावत होता, म्हणून हा खूप थकलाय. स्वामीजी म्हणाले, अरे हेच तर तुझे उत्तर. तू सुद्धा असंच करतोस. तू सुद्धा तुझ्या ध्येयावर एकाग्र राहत नाहीस. तू सुद्धा दुसऱ्यांचे अनुकरण करतोस, म्हणून तुला धाप लागते. असे करू नकोस, एकाग्र राहा. आपले ध्येय, तुझे सत्य, सातत्य, चिकाटी आणि एकाग्र ही त्रिसूत्रीच आहे तुझ्या यशाची खरी गुरुकिल्ली. यावरून आपल्या सर्वांना हे कळालेच असेल की सातत्य, एकाग्रता आणि चिकाटी ही ती त्रिसूत्री आपल्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे. धन्यवाद.
जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही एकाग्रतेला किती महत्त्व दिलं पाहिजे हे त्या गोष्टीतून तिनं सांगितलेलं आहे. विद्यार्थी दशेसाठी एकाग्रता अतिशय महत्त्वाची आहे. यानंतर येत आहे अद्विता म्हाळुंगकर, इयत्ता 7वी.
माझे नाव अद्विता युवराज माळुंकर. मी आज तुम्हाला जिजाऊंविषयी थोडी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. जिजामाता या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. त्यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजीराजे भोसले असे होते. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्र येथील बुलढाणा जिल्ह्यात झाला.
त्यांनी शिवरायांना स्वराज्याची शिकवण दिली. त्यांनी शिवरायांना धैर्य, शौर्य, परोपकार, निर्भयता व आत्मविश्वासाचे धडे दिले. त्यांनी आई व वडील अशी दोन्ही कर्तव्ये पार पाडली. सुद्धा त्यांचा सहभाग होता. शिवाजीराजे कैदेत असताना त्यांनी राजकारणाची सर्व सूत्रे हाती घेतली होती व ती पार सुद्धा पाडली. अशा या कर्तव्यवान व्यक्तिमत्व असलेल्या जिजामातांचा 17 जून 1674 रोजी मृत्यू झाला. धन्यवाद.
अद्विता म्हाळुंगेकर हिनं राजमाता जिजाऊंची माहिती सांगितलेली आहे. जोरदार टाळ्या. ह्या सर्व विद्यार्थ्यांनी तुमच्या समोर जे विचार मांडले त्यासाठी त्यांनी गेले 4-5 दिवस जी तयारी केली त्यासाठी खरोखर त्यांचं अभिनंदन. एखादी व्यक्ती जिची आपण जयंती किंवा पुण्यतिथी साजरी करतो त्याविषयी आपल्याला फारशी माहिती नसते, पण जेव्हा आपण त्यांच्याविषयीचे विचार ऐकतो तेव्हा त्यांच्या जीवनातील संपूर्ण कार्याची माहिती आपल्याला थोडक्यात मिळत असते. म्हणून जेव्हा विद्यार्थी भाषण करून येतात, तयारी करून येतात, तेव्हा तुम्ही ती एकाग्रतेनं जर ऐकली तर संपूर्ण अभ्यास केल्यासारखं तुम्हाला ज्ञान मिळत असतं.